श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण एका अत्यंत प्रभावी, श्रद्धा आणि अनुभवाने परिपूर्ण अशा विषयावर बोलणार आहोत. पौष महिन्यातील जो रविवार असतो आणि रविवार व्रत या दिवशी नक्की ऐकली जाणारी आदित्य राणूबाईची कथा. अशी मान्यता आहे की पौष रविवारी श्रद्धेने कथा ऐकल्यास सूर्यदेवाने राणूबाई प्रसन्न होतात, घरातील अडचणी दूर होतात, आजारपण, कर्ज, मानसिक त्रास कमी होतो आणि आयुष्यात पुन्हा उजेड येतो. सूर्यदेव आणि आदित्य राणूबाईचे महत्त्व काय? सूर्यदेव हे नवग्रहांचे अधिपती आहेत. तेज, आरोग्य, यश, आत्मविश्वास, प्रतिष्ठा यांचे दाते, कर्माचा न्याय करणारे देव. आणि आदित्य राणूबाई म्हणजे सूर्यदेवाची कृपाशक्ती, सौभाग्य, समाधान, सुख समृद्धी देणारी माता, गृहस्थ जीवन रक्षण करणारी देवी आहे. आता आपण कथेला सुरुवात करूया. त्यामुळे कथा ही प्रत्येक रविवारी ऐकावी, नक्कीच आपल्या जीवनातील अडचणी ह्या दूर होतात. खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. एक अत्यंत सुंदर, निसर्गरम्य असे गाव होते, सूर्यपूर. त्या गावात एक सद्गृहस्थ राहत होता. नाव होते धर्मराव. धर्मराव अतिशय प्रामाणिक, मेहनती, पण अतिशय दुर्दैवी होता. धर्मरावाचे दुःख म्हणजे शेती होती पण पिके येत नव्हती. व्यवसाय सुरू केला पण तोट्यात गेला. पत्नी होती पण सतत आजारी. संतती नव्हती. घरात कायम कलह. लोक म्हणायचे, हा माणूस चांगला आहे पण नशीब फार वाईट आहे. धर्मरावाची पत्नी राणूबाई. धर्मरावाच्या पत्नीचे नाव होते राणूबाई. राणूबाई म्हणजे अत्यंत सुस्वभावी, पतिव्रता, देवभक्त, शांत, सहनशील. पण तिच्या आयुष्यात सतत अपमान, लोकांची टवाळी, सासरकडून टोमणे आणि पोटात संतती नसल्याची वेदना असायची. पौष महिन्याचा पहिला रविवार होता. एक दिवस पौष महिन्याचा पहिला रविवार उजडला. राणूबाई पहाटे उठली. तिने अंगण झाडले, रांगोळी काढली, स्नान केले. मनात एक विचार केला, देवा, आता तूच मार्ग दाखव. त्या दिवशी एक वृद्ध साध्वी आजी घरात आली. ती म्हणाली, बाळा, पौष महिन्यातील रविवारी जर तू आदित्य राणूबाईची कथा श्रद्धेने ऐकलीस, सूर्यदेवाची पूजा केलीस आणि संयम ठेवला तर तुझे दुःख नक्की संपेल. आदित्य राणूबाईच्या व्रताची सुरुवात झाली. राणूबाईने निर्णय केला, प्रत्येक पौष महिन्यातील रविवार उपवास, सूर्याला अर्घ, आदित्य राणूबाईची ही कथा आहे. पहिल्या रविवारी राणूबाई उपाशी होती. घरात अन्न नव्हते, पती नाराज होता. पण तिने कथा ऐकली. त्या रात्री तिला स्वप्नात सूर्यदेव दर्शन झाले. सूर्यदेव म्हणाले, धीर धर बाळा, मी तुझी परीक्षा घेत आहे. दुसऱ्या रविवारी शेतीत नुकसान, पती आजारी, घरात भांडण. लोक म्हणाले, हे व्रत सोड. पण राणूबाई म्हणाली, देवाची परीक्षा मी पार करेन. तिसऱ्या रविवारी कथा ऐकत असताना राणूबाईच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तेवढ्यात तेजस्वी प्रकाश, सुवर्णवर्णी स्त्री, मस्तकी मुकुट. ती म्हणाली, मी आदित्य राणूबाई आहे.
आदित्य राणूबाई म्हणाली, तुझ्या घरात अन्न कधी कमी पडणार नाही. तुझ्या पतीला आरोग्य लाभेल. तुला संतती प्राप्त होईल. तुझे नाव आदराने घेतले जाईल. काही दिवसात धर्मरावाचे आरोग्य सुधारले. शेतीत चांगले पीक आले. घरात समाधान. राणूबाई गर्भवती झाली. संपूर्ण गाव अचंबित झाले. शेवटच्या रविवारी राणूबाईने कथा गावात सर्वांसमोर सांगितली. ती म्हणाली, ही कथा केवळ माझी नाही, ही श्रद्धेची कथा आहे. शास्त्रानुसार घरात सकारात्मक ऊर्जा, सूर्यदोष शांती, दारिद्र्य नाश, आजारातून मुक्ती, संतती सौभाग्य हे सर्व ही कथा ऐकल्याने आपल्याला फळ मिळत असतं. जर तुम्ही पौष महिन्यात प्रत्येक रविवारी श्रद्धेने आदित्य राणूबाईची कथा ऐकली तर सूर्यदेव तुमच्या जीवनात नक्की प्रकाश देतील. त्याचबरोबर रविवार सूर्यदेवाचे व्रत देखील केले जाते. जर तुम्हाला शक्य असेल तर या पौष महिन्यातील प्रत्येक रविवारी सूर्यदेवाच्या नावाने आपल्याला उपवास करायचा असतो आणि व्रत करायचे असते. आता हे व्रत कसे करतात ते देखील आपण बघूया. पौष महिन्यात रविवारचे सूर्यव्रत केल्याने सूर्यदोष, पितृदोष, दारिद्र्य व आजार दूर होतात. पौष महिन्यातील प्रत्येक रविवारी शक्य असल्यास सलग 4 रविवार सूर्यदेवाच्या वेळी पूजा करणे श्रेष्ठ असते. तर शनिवारी रात्री घर स्वच्छ करा, पूजा साहित्य जमवा, शक्य असल्यास ब्रह्मचर्य पाळा, मन शांत ठेवा, तांब्याचा कलश आणि तांब्या घ्या, स्वच्छ पाणी भरा, लाल फूल, अक्षदा, गूळ किंवा साखर, हळदी कुंकू, दिवा, अगरबत्ती, सूर्यदेवाचा फोटो, फोटो नसेल तर एखाद्या पाटावरती रांगोळीच्या साहाय्याने सूर्यदेवाचे चित्र जे आहे तर ते काढावं. त्यानंतर पहाटे उठून स्नान करून पूर्व दिशेला उभे राहून तांब्यामध्ये पाणी भरून थोडेसे गूळ आणि साखर मिसळून ओम आदित्याय नमः आणि या मंत्राने आपल्याला सूर्यदेवांना अर्घ अर्पण करायचा आहे, लाल फूल अर्पण करायचं आहे, दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, हात जोडून प्रार्थना करायची आहे. हे सूर्यनारायणा, माझ्या आयुष्यातील अंधार दूर कर, आरोग्य, तेज आणि यश प्रदान कर. पूजा झाल्यानंतर आदित्य राणूबाईची कथा ऐकायची आहे. पूजा झाल्यावर शांत बसून श्रद्धेने कथा ऐकायची आहे किंवा वाचायची आहे. कथा ऐकल्याशिवाय व्रत अपूर्ण मानले जाते. व्रत कसे पाळावे? पूर्ण उपवास करावा, फलाहार करावा, शक्य नसल्यास मीठ नसलेले अन्न चालते. संध्याकाळी सूर्याला नमस्कार करून घरातील ज्येष्ठांना नमस्कार करावा. गूळ, गहू किंवा फळ दान करावे, प्रसाद ग्रहण करावा. काय करू नये? रविवारी केस धुवू नये, मांसाहार, मद्य सेवन करू नये, खोटे बोलू नये, सूर्यदेवाची निंदा करू नये. सूर्यदोष शांत होतो. आपल्याला हे व्रत केल्यामुळे आरोग्य सुधारते, आत्मविश्वास वाढतो, मान सन्मान मिळतो, घरात सकारात्मक ऊर्जा येते. सौभाग्यवती स्त्रियांनी हे व्रत केल्यास पतीचे आरोग्य चांगले राहते. कन्यांनी केल्यास चांगले विवाह योग जुळतात. पौष महिन्यातील रविवार हा सूर्यदेवाचा अमूल्य दिवस आहे. या दिवशी श्रद्धेने व्रत केले तर आदित्य राणूबाई व सूर्यदेव दोघांचीही कृपा नक्की मिळते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.